वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा याप्रमाणे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले. दरम्यान अनेक रुग्णांनी नोंदणी करीत या शिबिराचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळालं. वसमत शहरात रुग्णांच्या सेवेसाठी सुप्रसिद्ध मुंबई येथील डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामध्ये शेकडो रुग्णांच्या डोळ्यांच्या तपासण्या, शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. या शिबिराचे आयोजन आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. यावेळी शिबिर उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आमदार राजूभैया नवघरे यांचं कौतुक केल्याचं पाहायला मिळालं. या शिबिराप्रसंगी डॉक्टर तात्याराव लहाने यांनी रुग्णांना तथा त्यांच्या नातेवाईकांना मोलाचं मार्गदर्शन केलं. डोळ्यांच्या तपासण्यात तथा ऑपरेशनसाठी आल्यानंतर घ्यायची काळजी, त्याचबरोबर मधुमेहाबद्दल बोलताना गुळाचा चहा खूपच हानिकारक असल्याचं त्यांनी सांगितलं. गुळाचा चहा घेतल्यास 100% तुमचे डोळे जाणारच, असे खात्रीलायक माहिती त्यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा औंढा नागनाथ येथील तहसील कार्यालयावर धडकला. शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळाला नाही, सोयाबीन पिकाला भाव नाही, शेतकऱ्यांना महावितरण कंपनीकडून पाहिजे तसा विद्युत पुरवठा उपलब्ध होत नाही, कर्जमाफी देखील नाही, अशा विविध मागण्या घेत हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्याचं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांनी काढलेल्या शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, वसीम देशमुख, GD काका मुळे, सुनील काळे, बाळासाहेब मगर या पदाधिकाऱ्यांसह अनेकांची उपस्थिती होती. शिरड शहापूर भागातील शेती पिकांचे वन्यप्राणी नुकसान करत असल्याने तात्काळ बंदोबस्त करा या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वन विभागाच्या कार्यालयात धाव घेतली. तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं कार्यालयासमोर आंदोलन करून असा इशारा दिला. यावेळी जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, वसीम देशमुख, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे, उपजिल्हाप्रमुख GD काका मुळे, शिवराज रावले, शंकर आकमार इत्यादी यावेळी उपस्थित होते.